मंडळी, जिंकलात तर करोडपती आणि हरलात तर काय हरकत आहे. ऐकायला थोडं बरं वाटतं नाही का? पण मुळात ऑनलाईन मनी गेम हा खेळ म्हणजे सुखाचे स्वप्न दाखवून आयुष्य उद्ध्वस्त करणारं एक प्रचंड मोठं सापडं असतं, जिथे सुरुवात तर करमणुकीनं होते, पण आयुष्याचा शेवट मात्र अनेकदा व्यसनाच्या दलदलीमध्ये होतो. अशा परिस्थितीमध्ये जिथे रागावून थकतो बाप आणि चिडून थकते आई, पण तेव्हा नेहमीच मदतीला धावत असते कोणीतरी एक ताई. होय, म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे याची जाणीव आपल्या अंतःकरणामध्ये ठेवून या ऑनलाईन गेमिंगला बंद करणारं विधेयक यावं, या सर्व प्रकारावर प्रभावी अशा उपाययोजना आखल्या जाव्या. म्हणून गेल्या कित्येक दिवसापासून चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राच्या प्रसिद्ध खासदार प्रतिभाताई धानोरकर या नेहमीच सातत्यानं पाठपुरावा करत होत्या. अर्थात आता त्याच पाठपुराव्याचं फलित झालं आणि लोकसभेमध्ये Information and Technology and Electronics Minister Ashwini Vaishnaw यांनी या ऑनलाईन गेमिंगचे नियमन आणि प्रोत्साहन विधेयक 2025 सादर केलं आहे. मंडळी, मुळात हे काही छोटं किंवा तुम्हाला वाटतं तितकं साधं विधेयक नाहीये, तर हे रिअल मनी गेमिंगच्या विरोधामध्ये सरकारी दंड आहे. या बिलाचं म्हणणं असं आहे की हे जे रिअल मनी गेम जेवढे काही गेम आहेत त्याच्यावर आता पूर्णपणे बॅन आलं पाहिजे, मग तो स्किल बेस असो किंवा चान्स बेस असो. कारण अलीकडे होत काय आहे की या ज्या ऑनलाईन गेमिंगवाल्या कंपन्या आहेत त्या वारंवार आपल्याला असं सांगत असतात की हा जो गेम आहे तो स्किलवाला गेम आहे. म्हणजे काय की जर का तुमच्यामध्ये कौशल्य पाहिजे जिंकण्याचं, तुमच्यामध्ये जिंकण्याचं कौशल्य असेल तर तुम्ही पैसे जिंकू शकता. हा गेम म्हणजे काही जुगार नाही, तर हा तुमच्या कौशल्याचा गेम आहे. जर का तुम्ही योग्य वापर कराल तर तुम्ही जिंकाल, असं या कंपन्याचं म्हणणं आहे. मग यामध्ये ड्रीम इलेव्हन असेल किंवा शतरंज असेल, पोकर असेल, जंगली रम्मी, हे सगळे या कॅटेगरीमध्ये येतात. पण आता सरकारचं या कंपन्याला म्हणणं आहे की जे तुम्ही ते स्किलवाला लॉजिक देतात ना, ते तुमचं स्किलवाला लॉजिक तुम्ही तुमचं तुमच्या जवळच ठेवा. कारण सरकारचं म्हणणं स्पष्ट आहे की अशा गेममुळे येथील लोकांना मानसिक आणि आर्थिक त्रास होत आहे. काही लोक तर या नशेमध्ये एवढे प्रचंड डुबून गेले आहेत की त्यांनी स्वतःची बचत सुद्धा कायमसाठी गमावून टाकली आणि काही बाबतीत लोकांनी स्वतःचा जीव सुद्धा गमावल्याच्या बातम्या आता हळूहळू पुढे येत आहेत. त्यामुळे सरकारने आता कठोर पावले उचलत काही प्रावधान या रिअल मनी गेमिंगसाठी तयार केले आहे. आता ते जंगली रमी पे आओ ना महाराज बिहाराज अशी ऍड करताना कोणता सेलिब्रिटी गेलिब्रिटी आपल्याला दिसला तर या प्रावधानानुसार 3 वर्षापर्यंत अशा सेलिब्रिटीले जेल आणि तब्बल 1 करोड रुपयाचा दंड होऊ शकतो. मला असं वाटतं की असे प्रावधान होणं गरजेचं होतं, कारण ऑनलाईन रिअल मनी गेमिंग म्हणजे सोन्याचा डोंगर दाखवणारा एक मृगजळ आहे. त्याच्या पाठीमागे धावत असताना अनेकदा असं होतंय की माणूस स्वतःच्या पायाखालची जमीन देखील कायमसाठी गमवत असतो. बऱ्याचदा त्याचं शरीर थकलेलं असतं, डोळे लाल झालेले असतात, पण बोटं मात्र स्क्रीनवर कायम नाचत राहतात. अर्थात हा नाच विजयाचा नाही, तर बऱ्याचदा हळूहळू त्याच्या जीवनाच्या कफनात ठोकला जाणारा खिडा ठरत असतो. त्यामुळे या प्रकाराविरुद्ध पावलं उचलणं अतिशय गरजेचं होतं आणि अगदी त्याचसाठी खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी सातत्यानं पाठपुरावा केला आणि अर्थात त्याचंच हे भलं मोठं यश तुम्हाला आम्हाला म्हणता येईल. अर्थात तुम्हाला सरकारच्या या विधेयकाविषयी नेमकं काय वाटतं हे मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं मात्र नक्की करून घ्या. मनपूर्वक धन्यवाद.